श्री स्वामी समर्थ. आज वार शुक्रवार. आज शुक्रवारच्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होती. नमस्कार. तर माझी माऊ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तिथून पुढे आता उंबरठा लेपन करून मी निघा आवरून आणि स्वयंपाक पण करायची. ती सकाळची धावपळ, स्वयंपाक करायचा बारा वाजेपर्यंत. तिथून पुढं देवपूजा, अध्याय बी वाचायचे होते. त्याच्यामुळे मी पटपट आवरून मुलांचं बी आवरायचं ना, अथर्व लहान असल्यामुळे खूपच धावपळ होते. ते गुरुचरित्र पारायणाला बसलेली. आपलं देवघर कसं वाटते कमेंटमध्ये मला सांगा. केळीचा प्रसाद ठेवला मी देवांना. आत्ताच आले मी, बाहेर गेलेली होती मार्केटमध्ये. मार्केटमध्ये कुठं म्हणजे आमच्या शेजारच्या गावात आम्हाला जावं लागतं. तर चला, तर मी आणली आहे साडी. कशी आहे भरपूर म्हणजे असं की असते ना, आजच्या दिवशी पारायणाचा आजचा सातवा दिवस आहे, तर मग द्यावी लागते साडी समाप्तीच्या दिवशी. दानधर्म करायचं चांगलं राहतं. तर त्याच्यामुळे मग मी जोडपं जेव घालून जोडप्याला द्यावं लागतं असं काही असतं ना, तर त्याच्यामुळे मग मी त्या जोडप्यासाठी साडी आणली. म्हणजे आमचे ताई आणि दादा हेच बसणारे जोडपे. मनीषा आहे बघ ही साडी जी इंस्टाग्रामवर रीलमध्ये इंस्टाग्रामवर हे काय म्हणता ट्रेंडिंग चालू आहे ना त्या साडीची, ती साडी आणलेली आहे मी. कशी वाटली काय वाटली कमी मला नक्की सांगा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवते आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तिथून पुढे मग आता बघूया, आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. स्वयंपाक केलेला आहे पुरणपोळीचा. परत आमच्या इथले मांडे, खानदेशी मांडे कसे असतात काय असतात तेही रील तेही व्हिडिओमध्ये येणार आहे आणि त्याची रील बी येणार आहे तुम्हाला. आणि साडी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. आई मांडे करत होत्या. सगळा स्वयंपाक आईंनी आणि ताईंनीच केला, मी काही केला नाही जास्त. मला थोडंसं बाहेर बी जावं लागलं त्याच्यामुळे. तर मग हे बा आपली मांडे कशी वाटताय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि रील पण आलेली, रीलमध्ये पण मला सांगा. तर आई म्हणजे असं आधी लाटून घेता आणि कणिकची आणि म्हणजे पुरणपोळी जे मांडे असतात का त्यांची रेसिपी तुम्हाला मी नक्की शेअर करेन. आणि तिथून नंतर त्यांचे गहू बी वेगळे असतात, चपातींचे गहू वेगळे असतात आणि मांड्यांचे गहू वेगळे असतात. बघा अशा हातावर झेलावे लागते, हातावर झेलून मोठी मोठी करून आणि मग ती मा खापरावर टाकावं लागते. आता आई पुढे तर व्हिडिओ व्हिडिओ ते टाकतीलच. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा.
हे बाई देवपूजेचं ताट जे आता स्वामींना ताट करून ठेवलेलं होतं आणि पूर्णाचे ने दिवे पण केलेले होते. ताईन दादा हे उभे होते आरतीला, कारण मिस्टर नव्हते घरी त्याच्यामुळे. हे बघा इथे खीर आई ताटं करायला घेत आहे. खीर पो मांडे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, कारण थोडी घाई होती त्याच्यामुळे व्हिडिओ एकदम व्यवस्थित नाही आलेला. आणि ताटं करायला बी घेतले होते कारण बारा एक वाजता झालेले होते, त्याच्यामुळे जेवायला खूप टाईम झालेला होता. आणि रसई या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवलं आहे. आणि दादा आणि ताई हे जोडपे जेवायला बसले होते. हे आमच्या आहेत दादा आणि ह्या आहेत ताई, या माझ्या जाऊबाई आणि माझे जेठ आहेत. आणि हे जेवायला बसवले होते. आणि तिकडे आई आणि पप्पा ते हे करताय काहीतरी आणि मी त्यांचं दर्शन घेते. कॅमेरा थोडासा हालतो आहे आपला, कारण माऊनी धरलेला होता माझ्या मुलीने, त्याच्यामुळे व्हिडिओ स्टँड आणलेला नाही अजून. आणि ताईंची ओटी बी लगेच भरायला घेतली जेवण झाल्यावर, त्यांना जेव घातलं, त्यांची ओटी भरली. आणि त्याच्यानंतर मी आणि माझी मुलगी जेवायला बसलो, आई बसल्या, आम्ही दोघी तिघीजणी बसलो. आणि हे बघा माझी माऊ तुम्हा सगळ्यांना हाय करते, थोडासा आवाज म्यूट करावा लागला. आणि हे बघा माझं ताट, या जेवायला तुम्ही सगळे. हे बघा माऊ शाळेत चालली, सगळ्यांना हाय करते. अंगणवाडीच्या मदतनीस त्या आलेला होता तिला घ्यायला, त्याच्यामुळे मग ती निघाली. तिचं आवरून दिलं लवकर सक सकाळी, आणि सकाळची घाई, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करायला काही वेळ भेटलाच नाही.
श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलचं नाव मी बदललं आहे. वर्षा ब्लॉग होतं ते चॅनल, ते नाव काढून वर्ष माऊ माझी माऊ हे नाव ठेवलेलं आहे. कारण वर्षा ब्लॉगचं म्हणजे माझ्या जाऊबाई त्या वगैरे नावं टाकायच्या, बघायच्या की बा ब्लॉग येत आहे का, तर म्हणजे जवळजवळ वर्षा वर्षा खूप ब्लॉग होते वर्षा नावाचे. म्हणून मग त्या बोलल्या की आपण नाव चेंज करूया. म्हटलं बरं ठीक आहे चालेल. मग मी नाव चेंज केलं, माझी माऊ. माझ्या मुलीचं नाव टाकलेलं नाही, माझ्या मुलीचं नाव टोपण नाव माऊ आहे, मग माझी माऊ हे टाकलेलं आहे. आणि खरंच ती खूप म्हणजे लक्ष्मी आहे जशी काही, कारण तिच्यामुळेच माझ्या ती येण्यानेच माझ्या खूप म्हणजे खूप बदल झाले. तिच्या वडिलांमध्ये बी आणि माझ्यामध्ये बी आमची परिस्थितीही तिच्या पायगुणाने सुधारली.
तर चला, एक लक्ष्मीच म्हणावा अशी आहे ती माझी मुलगी. त्याच्यामुळं आधी म्हणून तिच्या त्याच्यामुळे मी तिचं नाव टाकलं की माझी माऊ. आणि आता वाजलेले आहेत आपल्या ब्लॉगमध्ये तीन वाजलेले ब्लॉग चालू करायला. तीन वाजता मी व्हिडिओला स्टार्ट केली. तर चला आता आपण वावरात जाऊया, बघूया काय आज वावरात जायचं आहे. वावरात बैल पण आलेले आहे नांगरण्यासाठी. तर पहिला टप्पा आम्ही पेरणी केली होती, पाणी पाऊस पडला त्या टायमिंगला. पेरणी झाल्यावर मग त्याच्यानंतर म्हणजे औत लावून नांगरलं, मग पेरणी केली, बी टाकले. बी टाकल्यानंतर ते बी उगले. त्याच्यानंतर चांगले असे असे मोठे मोठे झाड झाल्यावर ते कोळपले, म्हणजे त्यांच्या आजूबाजूचं गवत काढलं. मग मकाया तर काय आम्ही निंदला नाही, मक्यांना पावडर होती त्याच्यामुळे. पण मग आता टप्पा आला आहे तिसरा निंदणीचा. तर मग माझ्या सासूबाई म्हणे की आता आपल्याला निंदायला जावं लागेल वावरामध्ये. आम्हाला वावर काही सावटं नाही आहे, म्हणजे जास्त नाही आहे, <laughs> नेमकंच आहे, पण आहे देवाच्या कृपेने तेवढं तरी आहे. सिटीमधल्या लोकांना तेवढं पण राहत नाही. मग त्याच्यामुळे म्हटलं मग बरं, मग निंदायला जावं लागेल. तर आता तर आम्ही वावरामध्ये सांगायचं झालं मका, भुईमूग, परत मूग टाकलेले आहेत आणि बाजरी टाकलेली. तर मग आता नांगरायचं आहे फक्त. तुम्हाला दाखवेल मी कसं नांगरता ते. मग बाजरी बाजरी नांगरायची आहे, मका नांगरायची आहे आणि भुईमूग आणि जे आपण टाकलेलं आहेत का मूग, ते नाही नांगरायचं. मूग असतात का जे लोकं खातात का मूग, ते टाकून मुगाची डाळ ते येतात. ते आता ते झाड असे एवढले मोठे मोठे चांगले झालेले आहेत. आता ते मोठे होतील, त्याच्यानंतर त्याला अशा शेंगा येतील, मग त्या शेंगा वाळल्या का मग ते तोडायच्या. हे असे सगळे अनेक ब्लॉग येतील तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि म्हणजे पुढच्या ब्लॉगला येतील. आता लगेच तर काय शेंगा लागलेल्या नाही अजून झाडांना. तेव्हा भुईमुगाच्या शेंगाही कशा येतात आणि कसे निघतात, कसं बियाणं वापरतात तेही येतील. आणि उळे, कांद्याचं उळे, आता कांद्याची प्रक्रिया सांगायची झाली तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल. कांद्याचं खूप म्हणजे खूप मोठं आहे ते, त्याला ते कांदे चिरून लावावं लागतात, मग त्याला ते ढोले येतात, मग ते ढोले तोडायचे, मग त्याच्यानंतर ते असं फूल येतं, ते फूल चोळायचं, मग त्याच्यापासून ते बियाणं, ते तुम्हाला तोही टप्पा मी एक ब्लॉग त्याच्यावर नक्की बनवेल. आता चला, आता नांगरायचं आहे आणि कसं निंदायचं तेही मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आता आऊत आलेलं आहे नांगरायला वावरामध्ये, ते बाकीचे गेलेले आहेत घरातले, मी काय गेले नाही. आणि मावचे पप्पा आणि मावचे काका म्हणजे आमचे दादा, ते दोघंही भाऊ घरी नाही आहेत. ते काय करता दोघं भाऊ, कुठे जातात, तोही ब्लॉग तुम्हाला नक्की स्किप न करता आजच चॅनलला सबस्क्राईब करा. असे ज्या तुमच्या प्रश्नांची उत्तरही मिळतील तुम्हाला ब्लॉग वाटे. आणि काय करता ते दोघं भाऊ, कुठे असता, शेती कोण सांभाळतं, तर म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही स्त्रियाच ही शेती करतो, बाकी दुसरं कोणीच करत नाही. आऊत फाटा फक्त आम्ही हे असं म्हणजे आऊत भाड्याने ज्याच्याकडे बैल असतात बैल लावून घेतो, ज्याच्याकडे ट्रॅक्टर असतं त्याच्याकडून ट्रॅक्टर लावून घेतो आणि बी बियाणं आणून देतो आमचे घरचे मा माणसं. आणि मग बाकीचं काम जे असतं का ते हळूहळू आम्ही करून घेतो. कांदे लावणं, परत पडजा बाया इथं याच्याने येतातच नाही पैशाने, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे त्यांच्या वावरात जावं लागतं कांदे लावायला, तेव्हा ते आमच्या वावरात येत आहेत. तोही व्हिडिओ येईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता मी पुढचा व्हिडिओ स्किप न करता बघूया नांगरता कसं, नेंदता कसं, हा आजचा टॉपिक आहे.
वे नागर आहे, बैल आणि नांगरत ते बैलांनी. तर मी आम्ही तिथे गेली होती शूट करायला, थोडंसं शूट केलं तुमच्यासोबत आणि नांगरतायत बघा. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. हे खुरपं आहे आणि मी आलेली आहेत मुगाच्या वावरात निंदायला. ते बघा, हे मुगाची झाडं असतं, याला शेंगा येतात, तेही व्हिडिओ तेही व्हिडिओ तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. आणि बघा, हे असे आजूबाजूचे गवत काढावे लागते. बघा, हे मुगाच्या वावरात मी बसलेली आहे. तर इथंच व्हिडिओचे एंड घेते. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.